kojagiripurnima अश्विन महिन्याच्या पौर्णिमेला साजरी केली जाते. या रात्री आकाशात पूर्ण चंद्र तेजाने उजळतो, म्हणजेच पूर्ण चंद्र दिसतो. देवी लक्ष्मी या दिवशी पृथ्वीवर येऊन कोजागर म्हणजेच कोण जागे आहे का असे विचारते, अशी श्रद्धा आहे बरं का. जागरण करणाऱ्यावर लक्ष्मी मातेची कृपा होते असं म्हणतात. या पौर्णिमेच्या रात्री थंडावा आणि शांतता तर खूपच असते. तसेच ही पौर्णिमा सुख समृद्धी आणि आरोग्य देणारी मानली जाते. या पौर्णिमेला मसाले दूध पिण्याची परंपरा आहे. चला तर सर्वांना कोजागिरी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी रूपाली आपले स्वागत करीत आहे आपल्या घरच्या स्वादमध्ये एक नवीन रेसिपी घेऊन, ती म्हणजे मसाले दूध. चला मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक लिटर दूध घेतलेलं आहे, ते अर्धवट तापवून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपण नॉनस्टिकची कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये गरम पाणी पाणी हो घालून गरम होऊन द्यायचे आणि त्या कढईला आपण स्वच्छ धुवून घ्यायचे. इकडे पाहू शकता मी अर्धवट एक लिटर दूध तापवलेलं होतं, त्याच्यामुळे त्याच्यावरती साय आलेली आहे. ती साईडला करून आता ह्यातलं अर्ध दूध म्हणजे अर्धा लिटर दूध मी घालून घेणार आहे कढईमध्ये. म्हणजे अर्ध्या लिटर दुधाचं मी इथे आपल्याला मसाले दूध बनवायचं आहे आणि बारीक गॅस, पूर्ण बारीक गॅस ठेवायचा आहे. अर्धवट दूध तापल्यामुळे हे छान असं पुन्हा आपण तापवणार आहोत, त्याच्यामुळे खूप छान होतं. आणि इथे दूध आपल्याला हलवत राहायचं आहे. एकीकडे आपण सात ते आठ काजू आणि सात ते आठ बदाम घेतलेले आहेत, त्याचे आपण बारीक पेस्ट करून घ्यायचे, पावडर करून घ्यायचे. पाहू शकता छान अशी पावडर होते मस्त, आणि ती आपण दुधामध्ये घालून घ्यायची. ह्याने दाटसरपणा छान असा दुधाला येतो, मस्त येतो. तुम्हाला काजू बदाम जर भिजत घालायचे असतील आणि तशी पेस्ट करायची असेल तर तसंही करू शकता. आता इकडे आपण जेवढे पेस्ट केली होती काजू बदामचे तेवढेच काजू आणि बदाम मी इथे घेतलेले आहेत आणि त्याचे असे बारीक बारीक उभे आपल्याला काप करायचे आहेत. मी इथे दुसरे कोणतेही ड्रायफ्रूट वापरलेले नाहीत, फक्त काजू आणि बदाम हे दोनच ड्रायफ्रूट वापरून आपण छान असं मस्त मसालेदार छान दूध बनवणार आहोत. तर नक्कीच रेसिपी कंटिन्यू करा. पाहू शकता आता इथे माझे काजू आणि बदामचे काप मस्त असे रेडी झालेले आहेत, पातळ पातळ कापून घेतलेले आहेत. अधूनमधून आपण दुधाला हलवत राहायचं आहे, गॅस एकदम बारीक ठेवायचा आहे. मस्त छान असं हे मसाले दूध तयार होतं. आता इकडे मी चार हिरव्या मी वेलच्या आणि दोन चमचे साखर आपल्याला दळून घ्यायची आहे. सालीसकट आपण वेलची घेणार आहोत, सालीसकट वेलची आपल्याला दळून घ्यायची आणि ही पावडर आपण दुधामध्ये ॲड करणार आहोत.
पाहू शकता आता ही आपण ॲड करायची आहे दुधामध्ये. मस्त वेलची आपण काढ वेलचीचे आपण कोटिंग काढत नाही ना, त्याच्यामुळे दुधाला कलर सुंदर येतो. जो वेलचीचा हिरवगार असतं ना ते दुधावर छान असं दिसतं. आपण इथे बाहेरचा किंवा घरातला कोणताच मसाला तयार न करता हे मसाले दूध तयार करणार आहोत. तर नक्की रेसिपी पूर्ण पहा. आता इथे मी पाहू शकता पुन्हा हलवत राहायचे आणि छान असं बघा वेलचीवरती दिसते, छान मस्त दिसतं हे. आता आपण थोडंसं कलरसाठी याच्यात केशर घालणार आहोत. केशर घातल्याने छान असा दुधाला कलर येतो. जर तुम्हाला केशर दुधामध्ये भिजत ठेवायचं असेल तर तसंसुद्धा तुम्ही थोडा वेळ दुधामध्ये केशर भिजत ठेवून नंतर ह्याच्यामध्ये ॲड करू शकता, त्यानेसुद्धा छान कलर येतो. आता आपण कापून घेतलेले ड्रायफ्रूट इथे घालून घेणार आहोत. इथे मी सर्व ड्रायफ्रूट घालून घेते, कापलेले सर्व ड्रायफ्रूट मी इथे घालून घेतलेले आहेत. सतत ढवळत राहायचे आणि जसं जसं दूध आपलं आटतं तसं तसा त्याचा सुगंध खरंच खूप छान येतो, मस्त येतो. इथे आपण कोणताही बाहेरचा मसाला किंवा घरी तयार कोणताही मसाला न करता हे छान असं मसाले दूध तयार करणार आहोत. पाहू शकता मी इथे सर्व ड्रायफ्रूट घालून घेतलेले आहेत आणि त्याच्यानंतर इथे मसाल्यामध्ये मी दोन काळी मिरी, दोन लवंगा आणि थोडासा दालचिनी तुकडा घातलेला आहे. ह्यानेच आपल्या दुधाला छान अशी मसाल्याची चव येणार आहे आणि आपण छान असं त्याला हलवत राहायचे. पाहू शकता तुम्ही मस्त असं जसं जसं आपण हलवतो बारीक गॅसवर ते आटत चाललेलं आहे. आता आपण इथे मसाला दूध करतोय त्याच्यामुळे जास्त आटवायचं नाही आपल्याला. आता तुमच्या आवडीनुसार तुम्ही याच्यात साखर घालू शकता. इथे मी छोटी पाऊण वाटी साखर ॲड केलेली आहे. सुरुवातीला मी वेलची पावडरमध्ये पण दोन चमचे साखर ॲड केली होती, त्यानुसारच मी इथे साखर घातलेली आहे. तुम्ही तुमच्या गोडीप्रमाणे साखर घालू शकता. पाहू शकता आपलं आता दूध आटतच आलेलं आहे आणि दाटसर होत चाललेलं आहे. आता त्याच्यानंतर पहा तुम्ही छान असं दिसते सुद्धा. शेवटी मी आता ह्याच्यामध्ये थोडंसं जायफळ खिसून घालणार आहे. पहा किती छान कलर पण आलेला आहे त्याला आणि दाटसरपणा पण छान आलेला आहे. चला तर मग अजिबात मसाला तयार न करता किंवा रेडीमेड न आणता घरीच तयार केलेलं हे छान असं दाटसर मसाले दूध तुम्ही नक्की ट्राय करा आणि घरच्यांना खुश करा. आज kojagiri purnima आहेच तर नक्कीच तुम्ही ही रेसिपी ट्राय करा संध्याकाळी आणि देवीला नैवेद्य म्हणून हे मसाले दूध तयार करा. चला, तुम्हाला हे मस्त असं दाटसर मी तयार केलेलं मसाले दूध आवडलं असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर एखादी कमेंट पण करा. बेल आयकॉनवर प्रेस करा. पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर नक्कीच लाईक आणि शेअर करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. चला तर मग नेहमी हसत राहा, आनंदी राहा, मस्त मस्त खात राहा. भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.